टर्निंग पॉईंट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका जाहिरात आलेली आहे एकूण 1846 जागेची. त्यामध्ये त्यांनी GKमध्ये दोनच पार्ट दिलेला आहे. एक बृहन्मुंबई स्पेशल जे आपण टेस्टमध्ये घेत आहोत आणि टेस्ट सिरीजमध्ये राबवत आहोत. दुसरा मुद्दा आहे फक्त चालू घडामोडी, बरोबर. असे दोन मुद्दे दिलेले आहेत, BMCची माहिती आणि चालू घडामोडी. परंतु तुम्ही ज्यावेळेस अभ्यास कराल त्यावेळेस थोडंफार तुमचं अदर GKचं पण माहिती असू द्या. बरं, आता ह्या व्हिडिओ सिरीजमधून किंवा येणाऱ्या काळामध्ये जे काही बृहन्मुंबई स्पेशल आहेत त्याच्या आपण 10 ते 20 टेस्ट आपण सहज बनवणार आहोत. त्याच्या व्हिडिओ आपण प्रश्न आणि उत्तर स्वरूपात पाहणार आहोत. तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर तुम्ही टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला ते PDF मिळतील. सोबत BMC या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ते मिळून जाईल आणि त्या टेलिग्राम चॅनलचा लोगो हा आहे, तिथे तुम्हाला ते PDF मिळेल. तर मग मुद्दा जो आहे आपला आजच्या व्हिडिओचा तो आहे टेस्ट क्रमांक 1 आणि त्याच्या विश्लेषण किंवा प्रश्न आणि उत्तर. ही PDF मी ऑलरेडी टेलिग्रामला पाठवलेली आहे, वाटलं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक देतो. बघा, मुंबई महानगरपालिका कायदा कोणत्या वर्षाचा आहे? याचं उत्तर 1888. बघा, आपल्या ह्याच्यामध्ये मुंबई ग्रामपंचायत अधिनियम या अंतर्गत देखील कारभार चालला जातो ग्रामपंचायतीचा, आणि जिल्हा परिषद व पंचायत समितीचा जो कारभार आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार चालला जातो. बृहन्मुंबई संदर्भात किंवा जे काही मुंबई महानगरपालिकेचा कारभार आहे तो जो चालला जातो मुंबई महानगरपालिका कायदा 1888 नुसार चालला जातो, हे लक्षात असू द्या. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, उपराजधानी नागपूर आहे. आता हे सिंपल प्रश्न आहे, परंतु तो प्रश्न हा मुंबईशी निगडीत आहे. भारताची आर्थिक राजधानी अशी कोणत्या शहराला म्हणतात? तर ते मुंबईलाच म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, MMRDAची स्थापना केव्हा झालेली आहे? MMRDA म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, Mumbai metropolitan region development authority असं याचं विस्तारित रूप आहे. बऱ्याच परीक्षेला यावरती विचारण्यात पण आलेलं आहे याचं विस्तार MMRDA म्हणजे काय आहे. मग लक्षात ठेवा, MMRDAचं विस्तारित रूप हे मी लिहून दिलेलं आहे. पुढे प्रश्न पण तसंच केलेला आहे, मी काय अडचण नाही, कारण जोपर्यंत प्रश्नाचा ॲटिट्यूड निर्माण होत नाही तोपर्यंत स्कोअर पण वाढत नाही. तर MMRDAची स्थापना जी झालेली आहे ती 1974 या साली झालेली आहे. MMRDAचे विस्तारित रूप काय? Mumbai metropolitan region development authority.
त्यानंतर सहावा क्रमांकाचा जो आपला प्रश्न आहे टेस्ट सिरीजमधला किंवा टेस्टमधला, मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत एकूण किती महानगरपालिकांचा समावेश होतो? तर त्या 9 महानगरपालिकांचा समावेश होतो. मुंबई महानगर प्रदेशाचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर ते 6328 चौरस किलोमीटर आहे. बृहन्मुंबईचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर ते 437 चौरस मीटर आहे. किती? तर ते 437 चौरस मीटर आहे. हा फॅक्च्युअल डाटा आहे, इथं विश्लेषण करायचा काही प्रश्नच येत नाही. आता समजा त्याने बृहन्मुंबई विचारणार आहेत म्हणल्यावर तुम्हाला बारीक तर अभ्यास करावाच लागेल ना. जसं महाराष्ट्राचा क्षेत्रफळ विचारते, भारताचा विचारतात, तसं ह्याचा पण विचारणार. म्हणून साहजिकच आहे, एवढ्या बारीक लेवलला तुम्ही काम करावंच लागेल, तुम्हाला अभ्यास करावा लागेल, आकडे ओव्हरऑल लक्षात ठेवावं लागेल. सोबत लोकसंख्या, लोकसंख्येमध्ये किती आहे, साक्षरता किती, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात मी सगळं टेस्टमध्ये जेवढ्या अँगलनं प्रश्न बनवता येईल तेवढं मी देणारच आहे, परंतु तुम्ही काय करावं, काय लक्षात ठेवावं ह्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. पुढचा प्रश्न आहे, मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत एकूण किती नगरपालिकांचा समावेश होतो? तर एकूण जे आहे त्या 9 नगरपालिकांचा समावेश होतो. त्यामध्ये जर विचार केलात 9 नगरपालिका किंवा नगर परिषदा या कोणत्या आहेत? तर ते आहे अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर, बरोबर, दोघांचं नाव एक आहे, माथेरान, कर्जत, खोपोली, पेण, उरण, अलिबाग आणि त्यानंतर पालघर अशा 9 नगरपरिषदांचा, नगरपालिकांचा समावेश या मुंबई महानगर प्रदेशामध्ये होतो. त्यानंतर मुंबई महानगर परिषदेमध्ये केवळ एका नगरपंचायतीचा समावेश आहे. मुंबई महानगर प्रदेशात अंतर्गत एकूण नगरपंचायतीचा समावेश किती? तर केवळ एकच नगरपरिषदेचा समावेश आहे आणि त्या नगरपंचायतीचं नाव आहे खालापूर. काय आहे? खालापूर. एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. हा आपल्या व्हिडिओ सिरीजचा जो स्मॉल पार्ट आहे तो तुम्हाला मी सांगितलेला आहे. आणि ह्याच्या पुढे आपलं टर्निंग पॉईंट्स अंतर्गत सोबत GMC BMC test series राबवत आहोत. त्याची फी केवळ 32 रुपये आहे. किती रुपये आहे? 32 रुपये. आणि त्यात 10 फुल टेस्ट आणि ह्या ज्या काही सध्या मी व्हिडिओ बनवत आहे ना त्या व्हिडिओच्या PDF आणि टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत. तर तुम्ही ॲपवरून ते जॉईन करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते दिलंच. हे टेस्ट सिरीज सेम पॅटर्ननुसार आहेत. ह्यावेळेस महाराष्ट्राच्या स्पर्धा परीक्षेची त्यास वेगळ्या प्रकारची ही टेस्ट सिरीज आहे. तर बघा, ह्या PDFवर तर लिंक दिलेले आहे आणि तुम्ही टेलिग्राम जे आहे ना BMC भरती 2024 याला जॉईन करा, तिथे तुम्हाला नोट्स मिळतील. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.